छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील कोहिनूर महाविद्यालयाचा संस्थाचालक तथा अध्यक्ष मजहर खान अनवर खान यास पोलिसांनी पत्नी आसमा खान व भाऊ मकसूद खान यांच्या बनावट पदविका बनविल्याप्रकरणी संभाजीनगर पोलिसांनी रविवारी पहाटे गजाआड केले आहे. सविस्तर वृत्त असे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या पीएच डी पेट परीक्षेतून पुणे येथील डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या बनावट एम फिल पदविकेच्या आधारे मजहर खानची पत्नी आसमा खान व भाऊ मकसूद खान यांनी प्रवेश मिळवला होता. या प्रकरणी संभाजीनगर येथील बेगमपुरा पोलीस ठाण्यात आसमा खान व मकसूद खान यांच्या विरोधात सव्वीस मार्च रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणात आसमा खान हीच अटक करण्यात आली असून तिला न्यायालयीन कोठडी आहे व भाऊ मकसूद खान अद्यापही फरार आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांच्याकडे असून या बनावट पदविकेचा मास्टरमाइंड संस्थाचालक अध्यक्ष मजहर खान असल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्यामुळे मजहर खान यास पोलिसांनी पहाटे बेड्या ठोकून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास नऊ एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गेल्या महिन्यातच बोगस वैद्यकीय पदविका प्रकरणी बँगलोर पोलिसांनी मजहर खान यास अटक केली होती. तिथेही मजहर खान यास न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली होती. तर मजहर खान यावर उत्तर प्रदेश जोधपूर येथील वीर बहादूर सिंग पूर्वांचल विद्यापीठ येथील विधीची बनावट पदवी तयार केल्याचा गुन्हा दाखल असून यापूर्वीही कोहिनूर महाविद्यालयाच्या एका महिला प्राध्यापिकेच्या मध्यस्थीने चंद्रमोहन झा विद्यापीठ मेघालय येथील बनावट पदविका महाविद्यालयाच्या काही प्राध्यापकांना देण्यात आल्याचे पितळ उघडे पडले होते. या प्रकरणात या महाविद्यालयाचे तीन ते चार प्राध्यापक चौकशी अंती घरी बसल्याची माहिती सूत्रांनी दिली असून ते प्रकरणही दाबण्यात आले असून बनावट पदविका देणारी ती महिला प्राध्यापक कोण, विविध विद्यापीठाच्या अनेक बनावट पदविका वाटणाऱ्या मास्टरमाइंड मजहर खानच्या अटकेमुळे बनावट पदविकेचे मोठे रॅकेट उघडकीस होण्याची शक्यता असून महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या पदविका पोलिसांनी तपासणीसाठी मागविल्या आहेत. विशेष म्हणजे कोहिनूर महाविद्यालयात पोलीस चौकशीसाठी आले असल्यास प्राचार्याचे दालन सील करण्यात येते व इतर वेळी प्राचार्य शंकर अंभोरे यांचा विद्यापीठाने पदभार काढून घेतलेला असतानाही प्राचार्य हे दालन उघडे करून प्राचार्य शंकर अंभोरे या दालनात येऊन बसतात. हे गोड बंगाल काय? India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.